काल गुळवंच येथे पशुपालक विष्णू भजनावळे यांच्या हे पशुपालक आहेत. हे काल त्यांचे जे म्हशी आहेत ते पाणी पिण्यासाठी गावचा जो छोटा ओढा आहे तर तिथं घेऊन गेले असता अचानकपणे विजेची तार पाण्यामध्ये पडून, ओढ्याच्या पाण्यामध्ये पडून जवळपास 24 म्हशी दगावल्या असं रात्री निष्पन्न झालं होतं. परंतु रात्र झाल्यामुळे आपल्याला एक्झॅक्ट आकडा म्हणजे त्यांनी जेव्हा सांगितलं तेव्हा आपण 24 असं आपण प्रशासनाला कळवलं होतं. परंतु आज दिनांक 5/7/2024 रोजी जेव्हा सर्व म्हशी पाण्यातून बाहेर काढून जेव्हा तपासण्यात आल्या आणि त्याचं पशुवैद्यकीय अधिकारी यांनी पोस्टमार्टम केलं तर त्यावेळी ॲक्च्युली 19 म्हशी आपल्याला आढळून आल्या आणि बाकीचे उर्वरित म्हशी आहेत ते त्यांना त्या सकाळी त्यांच्या म्हणजे घरामध्ये येऊन घरामध्ये आलेले आहेत, म्हणजे परत आलेले आहेत त्या. अशा प्रकारे जो 24 आकडा आपण कळवला आलेला होता प्रशासनामार्फत प्रशासनाला, तर तो 24 नसून 19 आहे. तर रात्री आम्ही पंचनामा केलेला आहे जे काय आणि प्रशासनावतीने त्यांना लवकरात लवकर मदत देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.